मित्र हो, कर्जमाफीचा विषय आता जून दोन हजार सव्वीस पर्यंत लांबला होता, परंतु सव्वीस नोव्हेंबरला जो जी आर काढण्यात आलाय, ज्यामध्ये की एक वर्षासाठी पीक कर्जाची स्थगिती देण्यात आली आहे आणि सोबतच पुनर्गठन करण्याची सोय करून दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण झाली आहे आणि असाही विचार येतोय की एक वर्षाची स्थगिती दिली म्हणजे परत कर्जमाफीची जी जूनची तारीख आहे सव्वीस दोन हजार सव्वीस तीही वाढणार का? या जी आरच्या माध्यमातून काही नवीन संकेत मिळत आहेत का? पुनर्गठन केल्यामुळं कर्जमाफीपासून तुम्ही वंचित राहू शकता का? की एक वर्षाची जी काही स्थगिती मिळालेली आहे या कर्ज वसुलीला, त्यामुळे कर्जमाफीची तारीख पुढे एक वर्ष वाढणार आहे का? या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तर तुम्ही पाहाच, परंतु ज्यांचं कुणाचं पीक कर्ज आहे आणि थकीत आहे त्यांनी पुनर्गठन केलं पाहिजे की नाही, किंवा ही जी एक वर्षाची स्थगिती आहे त्याचा अर्थ काय आहे त्यांनाही समजू द्या. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, सव्वीस जूनचा जो जी आर आहे तो पुनर्गठन आणि स्थगितीवरनं आहे. आता याचं कारण काय आहे की राज्यामध्ये जी अतिवृष्टी पूर परिस्थिती झाली आहे, दोनशे ब्याऐंशी तालुके यामध्ये बाधित आहेत. त्यामध्ये पूर्णतः बाधित जास्त आहेत आणि अंशतः बाधित हे एकोणतीस तालुके आहेत. आता यामध्ये शेतकऱ्यांना जी काही सवलती मिळतात दोनशे ब्याऐंशी तालुक्यांना, ते म्हणजे कर्जाची वसुली ही थांबली पाहिजे किंवा त्याचं पुनर्गठन करता आलं पाहिजे. परंतु जी आर असा कुठलाच नव्हता, त्यामुळे बँका शेतकऱ्यांच्या बांधावरती आणि घरी जाऊन कर्ज वसुलीसाठी तगादा लावत होत्या. आता याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना कुठेतरी मदत व्हावी म्हणून शेतकऱ्यांसाठी हा जी आर काढण्यात आला, असं राज्य सरकारची भूमिका आहे. परंतु यामध्ये नुकसान कशा प्रकारे होऊ शकतं हेही पाहिलं पाहिजे. जर का तुम्ही शेतकऱ्याचं पुनर्गठन केलं, आता पुनर्गठन म्हणजे काय आहे की नेमकं थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या कुठलं कर्ज तुमचं थकीत आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये जे काही व्याज आहे त्या व्याजात थोडीफार सूट देऊन तुम्ही परत भरू शकता का हे पाहिलं जातं, किंवा तुमचे जे थकीत कर्ज आहे त्याचा आणखी काळ मर्यादा, जी तुमची मर्यादा संपलेली आहे तुम्हाला आणखी वाढवून देता येते का, किंवा तुम्हाला आता एक रकमी जर पैसे भरता येत नसतील तर टप्प्याटप्प्याने तुम्ही भरू शकता, हे केलं जातं, किंवा अर्धे पैसे आत्ता भरा, अर्धे पैसे सहा महिन्याने एक वर्षानंतर भरा, अशा प्रकारे त्याचं रिस्ट्रक्चरिंग केलं जातं. जे काही तुमचं कर्ज आहे त्याचं रिस्ट्रक्चरिंग केलं जातं, किंवा ऑलरेडी एक कर्ज असताना तुम्हाला आणखीन कर्जाची गरज असेल तर त्याचं काय प्रकारे तुम्हाला त्या नियमात बसवून आणखीन थोडंफार कर्ज देता येईल का, त्याचं पुनर्जीवन करता येईल का, याचाही लेखाजोखा केला जातो. तर अशा प्रकारे तुमचं पुनर्गठन केलं जातं. आता हे पुनर्गठन केल्याने कर्जमाफीवर काय परिणाम होणार आहे ते आपण पाहूया. तर सगळ्यात पहिलं लक्षात घ्या की पुनर्गठन केलं म्हणजे तुमचं जे थकीत कर्ज होतं, तुम्ही थकीत कर्जदार होतात, ते आता थकीत नसून तुम्ही नवे कर्जदार झालात किंवा नियमित कर्जदाराच्या यादीत तुमचं नाव येणार. मग कर्जमाफी काय सांगते की ज्यांचं कुणाचं कर्ज थकलेलं आहे, आता थकीत कर्ज म्हणजे तुम्ही वर्ष झालं, दोन वर्ष झालं त्या अकाउंटकडे, त्या खात्याकडे ढुंकूनही पाहिलेलं नाही, ना रुपया काढलाय ना रुपया टाकलाय त्याच्यामध्ये, आणि जर तसं खातं असेल वर्ष दोन वर्षापासून तर त्यालाच कर्जमाफीचा फायदा होणार आहे. परंतु जर तुम्ही पुनर्गठन केलं, व्याज माफ करून घेतलं किंवा हप्ते पाडून घेतले, तर तुम्ही नवीन किंवा नियमित जे शेतकरी आहेत कर्जमाफीचे, जे दर वर्षाला नवं जुनं करतात त्यांच्या यादीमध्ये जाऊन बसाल आणि असं जर का झालं तर तुम्ही कर्जमाफीपासून नक्कीच वंचित राहणार आहात. हा झाला भाग एक. भाग दुसरा असा आहे की एक वर्षाची स्थगिती का दिलेली आहे? कारण शेतकऱ्याचं जे आंदोलन झालं नागपूरमध्ये त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी सांगताना सांगितलं की आम्हाला केवळ पाच सहा महिने पाहिजेत आणि जून सव्वीस पर्यंत सगळ्यांची कर्जमाफी होईल. तर स्थगिती एक वर्षाची कशासाठी दिली आहे? एक वर्षाची स्थगिती न देता तुम्ही सहा महिन्याची स्थगिती देऊ शकला असता, परंतु जर एक वर्षाची स्थगिती दिली म्हणजे ह्या तारखा परत पुढे वाढणार का, हा संशय व्यक्त करण्यात येतोय शेतकऱ्यांमार्फत. तर याचा जे काही ठोस उत्तर आहे ते येणारा काळच देऊ शकतोय. परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो, जर तुम्ही थकीत असाल शेतकरी तर तुम्ही पुनर्गठन किंवा त्याचं नवं जुनं करण्याच्या नादी लागू नका. जर तुम्ही तसं केलात तर तुम्हाला कर्जमाफीमध्ये फायदा होणार नाही. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.